स्वागत आहे. या बातमीपत्राच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण जाणून घेतोय. थेट लोकसभेमध्ये आपण जातोय, कारण की लोकसभेमध्ये एक अतिशय महत्त्वाचा ऐतिहासिक विधेयक जे आहे ते आज मांडलं जाणार आहे. वक्फ सुधारणा विधेयकाबद्दल आपण बोलतोय. वक्फ सुधारणा विधेयकावरून आज मोदी सरकारची अग्निपरीक्षा होणार आहे, कारण वक्फ विधेयक आज लोकसभेत सादर होणार आहे आणि यावर आठ तास चर्चा होणार आहे, तब्बल आठ तास. भाजप, शिवसेना आणि ठाकरे गटानं आपल्या सगळ्या खासदारांना लोकसभेमध्ये उपस्थित राहण्यासाठी व्हीप जारी केलेला आहे. तर या विधेयकावरती सभागृहामध्ये आठ तास चर्चा होणार असून केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यावरती उत्तर देणार आहेत. विधेयक मंजुरीसाठी मतदान घेण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यानुसारच प्रत्येक पक्षानं आपापल्या खासदारांना व्हीप जारी केलेला आहे. तर वक्फ सुधारणा विधेयक नेमकं आहे तरी काय, हे सगळ्यात पहिले आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर हे विधेयक नेमकं काय, तर आधी आपण पाहिलं वक्फ बोर्डावरती मुस्लिम सदस्य असणं बंधनकारक होतं, मात्र आता सुधारणा असणार आहे की गैर मुस्लिम सुद्धा त्यावरती असतील. आधी बोर्डात आठ पैकी चार सदस्य निवडून जायचे आणि चार सदस्यांची निवड सरकारकडून व्हायची. आता किमान दोन गैर मुस्लिम सदस्य असणार आहेत. आधी वक्फ ट्रिब्युनलचा फैसला अंतिम असायचा, कोर्टात आव्हान देता येत नव्हतं. मात्र आता वक्फच्या कुठल्याही वादग्रस्त संपत्ती विरोधात हायकोर्टात जाणं शक्य होणार आहे. आधी मशीद असलेली जमीन किंवा मुस्लिम धर्म कार्यासाठी वापर होणाऱ्या वस्तूवरती वक्फचा दावा असायचा, मात्र आता जमीन दान केली नसेल आणि त्यावरती मशीद असेल तर ती संपत्ती वक्फची होणार नाही. मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याचे अधिकार हे आधी आयुक्तांना होते, मात्र आता जिल्हाधिकारी वक्फच्या जमिनीचे सर्वेक्षण करणार आहेत. तर अशा काही सुधारणा या वक्फ सुधारणा विधेयकामध्ये सुनावण्यात आलेल्या आहे आणि यावरच आज चर्चा होणार आहे. लोकसभेत, राज्यसभेत हे मांडलं जाणार आहे. तर या विधेयकाविरोधात मतदान केल्यास ठाकरे गट संपणार असल्याची जो इशारा आहे तो चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेला आहे. एकंदरीतच मोठी बातमी आपण पाहतोय, विधेयकाविरोधात मतदान केलं तर उरली सुरली ठाकरे सेनाही संपुष्टात येईल असं बावनकुळे म्हणालेत. बावनकुळेंनी ठाकरे गटाला इशाराच दिलेला आहे, विरोधात मतदान करणं हे मुंबईसाठी लांगुल चालन असल्याचं बावनकुळे म्हणाले. तर उद्धव ठाकरेंकडून पक्षाचं काँग्रेसीकरण होत असल्याचा आरोपही बावनकुळेंनी केलाय.
जर वक्फ बोर्डाच्या विरोधात, सुधारणा विधेयकाच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी जर मतदान केलं तर महाराष्ट्रातली पूर्ण उद्धव सेना, संपूर्ण उद्धव सेना उद्धव ठाकरेजींना सोडल्याशिवाय राहणार नाही. सभागृहात समजा उद्धव ठाकरेंनी विरोधात मतदान केलं तर समजून जायचं आहे की त्यांना मुंबईमध्ये मताचं लांगून चालन करायचं आहे. उद्धव ठाकरेंनी वक्फ बोर्डच्या विरुद्ध मतदान केलं तर समजून जावं की त्यांनी पूर्ण काँग्रेसीकरण केलं आहे, काँग्रेसीकरण केलं आहे.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ठाकरे गट आणि shinde sena आमने सामने आलेली आहे. भाजपला मिशा फुटल्या नव्हत्या त्यावेळी आम्ही हिंदुत्वाच्या मिशांना पीळ देत फिरत होतो असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केलाय. संजय राऊतांच्या या टीकेला खासदार नरेश म्हस्केंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. क्राईम डायरी लिहिणाऱ्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये असं म्हस्के म्हणाले.
आम्हाला बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आणि शिवसेना शिकवू नये आणि हिंदुत्व अजिबात शिकवू नये. भारतीय जनता पक्षाला, मी देवेंद्र फडणवीस यांचं नाव, भारतीय जनता पक्षाला मिशा फुटल्या नव्हत्या तेव्हापासून आम्ही हिंदुत्वाच्या मिशीला पीळ देत फिरतो या देशामध्ये. आम्हाला त्यांनी हिंदुत्व अजिबात शिकवू नये आणि वक्फच्या बिलाचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही आहे. हे जे बिल आहे हे एक नॉर्मल बिल आहे.
देवेंद्र फडणवीसांना जर टोले हा हाणतायत ना हे, अहो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाळे कॉलेज जीवनापासून त्यांनी शाखेत जाऊन काम करायला, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, अगदी राम मंदिर आंदोलन असेल, तेव्हापासून देवेंद्र फडणवीसांनी काम करायला सुरुवात केलेली आहे. हे काय करत होते? हे बोरूबहादूर होते हो, हे पगारी नोकर होते, शिवसेनेच्या विरोधात लिहिणारे, चार पाच गुंडांना पकडून क्राईम डायरी लिहिणारे हे पत्रकार, आणि ह्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवावं, यांनी देवेंद्र फडणवीसांना शिकवावं.
तर अगदी थोड्याच वेळामध्ये लोकसभेत वक्फ विधेयक सुधारणा सुधारणा विधेयक जे आहे ते मांडलं जाणार आहे. मात्र त्याचे पडसाद आता राज्यात उमटताना दिसत आहेत. पुण्यात पुण्यामध्ये वक्फ विधेयकाच्या विरोधात आंदोलन सुरू झाली आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मुस्लिम संघटना आणि पक्षांकडून आंदोलन केलं जात आहे. नवीन वक्फ विधेयक राज्यघटनेला धरून नसल्याचा आक्षेप या संघटनांनी घेतलेला आहे. वक्फचा अर्थ म्हणजे दान होतो आणि त्यात खरेदी विक्री होत नाही, त्यामुळे इतर धर्मियांना वक्फ जमिनीचा व्यवहार करण्याचा अधिकार देऊ नये अशी मागणीही या संघटनांनी केलेली आहे. तर एकंदरीतच थेट लोकसभेमध्ये आपण जातोय, कारण की आता हे विधेयक लोकसभेत मांडलं जात आहे. पाहूयात काय होत आहे.
अनुमोदित किया जाता है। ये बिजनेस एडवाइजरी कमेटी है, ठीक है ना। माननीय सदस्य जिन्हें आज नियम तीन सौ सतहत्तर के अधीन मामले उठाने की अनुमति दी है, वे व्यक्तिगत रूप से अपना अनुमोदित पाठ सभा पटल पर प्रस्तुत कर सकते हैं। आइटम नंबर ग्यारह, माननीय मंत्री पंकज चौधरी जी।
अध्यक्ष महोदय, मैं अपने वरिष्ठ सहयोगी श्रीमती निर्मला सीतारमण जी की ओर से प्रस्ताव करता हूं कि आज की संशोधित कार्यसूची में मद संख्या ग्यारह में वर्णित बैंककारी विधियां संशोधन विधेयक दो हज़ार चौबीस में राज्यसभा द्वारा किए गए संशोधन पर विचार किया जाए।
प्रश्न ये कि लोकसभा द्वारा यथा पारित बैंककारी विधियां संशोधन विधेयक दो हज़ार चौबीस में राज्यसभा द्वारा किए गए संशोधन पर विचार किया जाए। जो सदस्य इसके पक्ष में हाँ कहें, जो सदस्य विरोध में ना कहें, मेरे विचार में निर्णय हाँ वालों के पक्ष में हाँ वालों के पक्ष में हुआ, प्रस्ताव स्वीकृत हुआ। अब मैं संशोधनों को सभा के मतदान के लिए रखूंगा। प्रश्न ये कि लोकसभा द्वारा यथा पारित विधेयक में राज्यसभा द्वारा किए गए संशोधन संख्या वन और टू को स्वीकृत किया जाए। जो सदस्य इसके पक्ष में हाँ कहें, जो सदस्य विरोध में ना कहें, मेरे विचार में निर्णय हाँ वालों के पक्ष में हाँ वालों के पक्ष में संशोधन स्वीकृत हुआ। मंत्री जी अब प्रस्ताव करें कि लोकसभा द्वारा यथा पारित विधेयक में राज्यसभा द्वारा किए गए संशोधन से सभा सहमत है।
महोदय, मैं प्रस्ताव करता हूं कि राज्यसभा द्वारा विधेयक में किए गए संशोधन पर सहमति दी जाए।
प्रश्न ये है कि लोकसभा द्वारा यथा पारित विधेयक में राज्यसभा द्वारा किए गए संशोधन से सभा सहमत है। जो सदस्य इसके पक्ष में हाँ कहें, जो सदस्य विरोध में ना कहें, मेरे विचार में निर्णय हाँ वालों के पक्ष में हाँ वालों के पक्ष में हुआ, प्रस्ताव स्वीकृत हुआ। लोकसभा द्वारा यथा पारित बैंककारी विधियां संशोधन विधेयक दो हज़ार चौबीस में राज्यसभा द्वारा किए गए संशोधन सभा में सभा सहमत हुई। आइटम नंबर बारह और तेरह को एक साथ सभा में लिया जा रहा है। वक्फ संशोधन विधेयक दो हज़ार पच्चीस संयुक्त समिति द्वारा यथा प्रतिवेदित और मुसलमान वक्फ निरसन विधेयक दो हज़ार चौबीस। माननीय मंत्री किरण रिजिजू जी। हाँ हाँ, बोलिए बोलिए बोलिए।
This type of bill, when you are bringing it to the house, at least the members has to have the power to give amendments. Yesterday, what happened, sir? This bill has been brought into the notice of member only afternoon, around afternoon. Then the amendment time will be ceased till three thirty. Then how can the members move amendments, sir?
तर लोकसभेत नेमकं काय होतंय, विधेयकावर कशी चर्चा होती याची प्रत्येक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास आपण जातोय थेट कोल्हापुरात. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पट्टण कोडोलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यावरून वाद निर्माण झालेला आहे. पट्टण कोडोलीमध्ये याआधी जातीय दंगली झाल्यानं ते अतिसंवेदनशील गाव म्हणून ओळखलं जातं आणि याच गावात कोणताच पुतळा बसवण्याची परवानगी नाही. पण तरी सुद्धा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती शिवभक्तांनी गनिमी कावा केला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभारला होता. जीव गेला तरी हा पुतळा हलवू देणार नसल्याची भूमिका शिवभक्तां भक्तांनी आता घेतली आहे आणि म्हणूनच गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
मी सध्या पट्टण कोडोली या परिसरात आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, मी ज्या परिसरात आहे त्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा काही कार्यकर्त्यांनी शेजार आपल्याला पाहायला मिळतो. याच ठिकाणी एकोणतीस तारखेला मध्यरात्री हा पुतळा या ठिकाणी बसवण्यात आला होता. मात्र याच्या कुठल्याही परवानग्या शिवसैनिकांच्या वतीनं घेतल्या नव्हत्या. त्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन, महसूल आणि स्थानिक ग्रामस्थांची एक बैठक झाली होती. या बैठकीत तोडगा न मिळाल्या निघाल्यामुळं आता सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि पोलीस दलाच्या वतीनं हा पुतळा या ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न सध्या सुरू करण्यात आलेला आहे. आपण गावची परिस्थिती बघितली तर संपूर्ण गावामध्ये तणाव निर्माण झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला महसूल विभाग आणि पोलीस यंत्रणेच्या वतीने पूर्ण परवानगी घेऊन पुतळा उभा करावा अशी मागणी करण्यात येते आहे.
आणि यानंतर आपण राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेतोय न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड दौऱ्यावरती आहेत. बीडमध्ये दाखल होताच अजित पवार संतापले. अजित पवारांनी अधिकाऱ्यांना पैलावरती घेतलेला आहे. अजित पवारांकडून अधिकाऱ्यांची झाडाझडती घेण्यात आली आहे. तर चार तास देतो, सर्व माहिती माझ्या समोर आणा असं अजित पवार अधिकाऱ्यांना म्हणाले.
वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल. ते सांगितलं
उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार आज बीडच्या दौऱ्यावरती आहेत. मात्र धनंजय मुंडे त्यांच्या सोबत नाही आहेत. धनंजय मुंडेंनी प्रकृती ठीक नसल्याचं कारण दिलंय आणि त्यामुळे एकीकडे अजित पवार बीड दौऱ्यावरती आहेत, मात्र धनंजय मुंडे उपचारासाठी मुंबईत आहेत. अजित पवारांच्या बीड दौऱ्यात विना अनुदानित एक शिक्षक आक्रमक झाले. त्यांनी अजित पवारांना न्याय द्या अशा घोषणा दिल्या आहेत. शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी फेसबुक पोस्ट करत आत्महत्या केली होती आणि त्यांना न्याय मिळावा या मागणीसाठी गेल्या नऊ दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे.
फडणवीसांनी शिंदेंना बळ देण्याचा प्रयत्न केलाय, कारण आता सर्व फाईल्स एकनाथ शिंदेंच्या मार्फत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे जाणार आहेत. तर या निर्णयामुळे अजित पवारांच्या अधिकारांना काहीसा चाप लागल्याचा प्रयत्न आता केला जातोय असं बोललं जात आहे. वक्फ विधेयकाला ठाकरे गटाचा पाठिंबा आहे की विरोध असा प्रश्न उपस्थित होत असतानाच ठाकरे गट विधेयकाच्या विरोधात मतदान करणार असल्याची माहिती मिळतेय. संजय राऊतांच्या पत्रकार परिषदेनंतर हा सस्पेन्स वाढलेला आहे. लाडक्या उद्योगपतींसाठी वक्फ बोर्ड विधेयक आणलं असं राऊत म्हणाले. शिंदेंच्या शिवसेनेनं राज ठाकरेंना डिवचलंय. शिंदे सेनेनं गंगाजल शुद्धच आहे पण काहींच्या विचारांचं काय असा मजकूर असलेला एक भला मोठा बॅनर शिवसेना भवनासमोर लावलाय. राज ठाकरेंनी पाडवा मेळाव्यात गंगा नदीच्या प्रदूषित पाण्याचा मुद्दा उपस्थित केला होता आणि याच मुद्द्यावरून समाधान सरवणकरांनी राज ठाकरेंना डिवचलंय. तर संसदेत आज वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक मांडलं जात आहे आणि या विधेयकाला ठाकरेंची शिवसेना विरोध करणार असल्याची माहिती आहे. ठाकरे गट इंडिया आघाडीसोबत असणार आहे. तर इंडिया आघाडीच्या काल झालेल्या बैठकीमध्ये विरोधी पक्षाचे सर्व खासदार या विधेयकाला विरोध करणार असल्याचं समजतंय. वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत सादर होत आहे. बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या बैठकीत यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. तर भाजप, शिवसेना आणि ठाकरे गटानं आपल्या सर्व खासदारांना लोकसभेत उपस्थित राहण्यासाठी व्हीप जारी केलं होतं आणि या विधेयकावरती सभागृहात सुमारे आठ तास चर्चा होणार आहे. नंतर केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू उत्तर देतील. औरंगजेब कबरीच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक झाली आहे. आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला अशा आशयाचे बॅनर मनसेकडून लावण्यात आले. खुलताबादकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवरती हे बॅनर दिसत आहेत. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळांनी काल रात्री अचानक धाड टाकली आणि दहिसर नाक्यावरती त्यांनी रात्री अकरा वाजता दूध वाहतूक करणारी वाहनं थांबवली. त्यांची तपासणीही त्यांनी स्वतः केली आहे. सुदर्शन घुलेनं सीआयडीला दिलेल्या कबुली जबाबात प्रतीक घुलेनंच सरपंच देशमुखांच्या तोंडावरती लघुशंका केली होती. त्यानंतर पळत येऊन देशमुखांच्या छातीवरती उडी मारली आणि त्यामुळे त्यांना रक्ताची उलटी झाली असं म्हटलेलं आहे. शिवाय मारहाण करताना दोन वेळा विष्णू चाटेशी मोबाईलवरून बोलणं झाल्याचंही त्यानं कबूल केलेलं आहे.
की अनुमोदन के बगैर आता है। मान्यवर, मैं नहीं मानता इसमें कोई पॉइंट ऑफ ऑर्डर है और आपका ही आग्रह था कि कमिटी जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी बने। अगर कमिटी ने कोई बदलाव ही नहीं करने हैं तो ये कांग्रेस जैसी कमेटियां नहीं, हमारी लोकतांत्रिक कमेटी है मान्यवर, जो दिमाग चलाती है। कांग्रेस के जमाने में कमेटियां होती थी जो थप्पा लगाती थी। हमारी कमेटी चर्चा करती है, चर्चा के आधार पर विचार करती है और परिवर्तन करती है। अगर परिवर्तन को स्वीकार ही नहीं करना है तो कमेटी काहे को लिए है भाई?
नो, आप जब विधेयक पर चर्चा हो तो सबको मौका दूंगा। अभी जीरो our पर माननीय मैं इस पर अपनी व्यवस्था देता हूं। माननीय सदस्यगण, श्री एन के प्रेमचंद्रन जी ने जो प्रश्न उठाया है, वक्फ संशोधन विधेयक दो हज़ार पच्चीस पर संयुक्त समिति में विधेयक कुछ खंड जोड़ दिए गए जो विधेयक के दायरे से बाहर हैं। इस विषय पर मैं माननीय सदस्यों का ध्यान कौल और शकधर द्वारा रचित संसदीय पद्धति और प्रक्रिया की ओर आकर्षित करना चाहता हूं कि संयुक्त समिति की किसी भी विधेयक में संशोधन करने की शक्तियां बड़ी व्यापक और विस्तृत है। समिति किसी भी विधेयक में पूर्ण रूप से संशोधन कर सकती है या उसको पूर्णतः नया प्रारूप तैयार कर सकती है तथा विधेयक के सिद्धांत में परिवर्तन किए बिना उसका पूरा नाम और संक्षिप्त नाम भी बदल सकती है। इस प्रकार समिति किसी विधेयक में नए उपबंध सम्मिलित कर सकती है तथा विधेयक की व्याप्ति की सम, समिति कर सकती है। विगत में कई संयुक्त समितियों ने विधेयकों में ऐसे संशोधन किए हैं। श्री किरण रिजिजू जी,
Honorable Speaker, sir, I rise to move the motion for consideration of the Waqf Amendment Bill twenty twenty-five and Musalman Waqf Repeal Bill twenty twenty-four. अध्यक्ष महोदय जी, आपने जो रूलिंग दिया है, जेपीसी के बारे में जिक्र किया है, उसी के साथ साथ जुड़ते हुए
एक मिनट किरण रिजिजू जी, एक मिनट, एक मिनट। श्री सौगत राय जी संशोधन संख्या एक सौ आठ को प्रस्तुत करें।
आप बोल रहे थे ना?
Uh, under Rule seventy-seven two of the Rules of Procedure, I propose that the Waqf Amendment Bill two thousand twenty-five be recommitted for the purpose of eliciting further opinion thereon.
Okay, माननीय मंत्री जी आप बारह और सोलह पर अपना वक्तव्य दें।
आपका जो मैं अपने जब मैं ओपनिंग करूंगा उसका भी जवाब आएगा और बाकी अमेंडमेंट तो आखिरी में आता ही है।
हैं। चलिए माननीय मंत्री जी।
माननीय अध्यक्ष महोदय, हम सबको बहुत डिटेल में जाने का भी आवश्यकता नहीं है, कमेटी के बारे में उसका जिक्र काफी हो चुके हैं, लेकिन मैं इतना कहना चाहता हूं कि जो कमेटी इस बार दोनों सदन लोकसभा राज्यसभा मिला करके ज्वाइंट कमेटी में वक्फ अमेंडमेंट बिल पे जो चर्चा हुई है, आज तक भारत के संसदीय इतिहास में इतना व्यापक रूप से चर्चा, कंसल्टेशन और समय कभी नहीं दिया है। इसलिए मैं जो ज्वाइंट कमेटी में जितने मेंबर्स दोनों सदनों के लोकसभा और राज्यसभा में जो जो सदस्य उस कमेटी में थे, मेरे तरफ से सरकार की ओर से मैं धन्यवाद देता हूं, अभिनंदन करना चाहता हूं। अध्यक्ष महोदय जी, कुल मिलाकर के सत्तानवे लाख सत्ताईस हजार सात सौ बहत्तर याचिकाएं ऑनलाइन, फिजिकल मेमोरेंडम के रूप में, रिक्वेस्ट के रूप में और सुझाव के रूप में पूरे तरह से सरकार ने देखा है, वो जेपीसी के माध्यम से हो या डायरेक्ट दिया हो, हमने सब उसको देखा है। इससे।
लोकसभेत अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू हे विधेयक मांडतायत, त्याची अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास एक महत्त्वाची बातमी आहे, अवकाळी पावसानं राज्याला झोडपलेलं आहे. जालना, लातूर, सातारा, सांगली आणि नागपूरमध्ये पावसामुळे काढणीला आलेल्या पिकांना मोठा फटका बसलाय. गहू, मका, ज्वारी आणि आंबा या पिकांचं मोठं नुकसान झालंय. अगदी ही पिकं आडवी पडली आहेत. आपण साम टीव्हीच्या स्क्रीनवरती सध्या नेमकं राज्यातली परिस्थिती पाहतोय. सातारा, जालना, लातूर आणि नागपुरात काय परिस्थिती आहे यातून दिसतंय. अवकाळी पाऊस जो झालाय, गारपीट झालीय, त्याचा थेट फटका शेती पिकांना बसलाय आणि त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झालाय.
तर अकोल्यामध्ये अवकाळी पावसामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. जवळपास एकरी पस्तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय गवळी यांनी. थेट जाऊयात अकोल्यात.
अकोल्यात अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांनाही मोठा फटका बसलेला आहे. आपण एका के केळीच्या शेतामध्ये आहोत. जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केळीचे जे घट आहेत ते प- पूर्णतः तुटून खाली पडलेले आहेत. अनेक झाडं जवळपास या, या ठिकाणी उन्मळून पडलेले आहेत.
तर माझं पंधरा सोळा लाखाचं नुकसान झालेलं आहे. दीड एकर माझं शेत एकदम जमीनदोस्त झालेलं आहे. साडेचार एकराचं शेत आहे माझं. साडेसात हजार रोप लावलं आहे. काल मी व्यापाऱ्याला फोन केला, व्यापारी म्हणते की भाऊ सकाळी येतो घ्यायला, पण आज सकाळी फोन केला, व्यापारी म्हणते मी सर दादा येऊ नाही शकत, कारण की तुमचा माल खाली पडलेला आहे, त्याच्यामुळे तो कोल्ड स्टोरेजला लावल्यानंतर काळा पडते, ग्राहक घेत नाही.
अर्थातच आता हा माल अक्षरशः म्हणजे विकण्यास विकण्यासारखा पण नाही आहे तुम्ही सांगितल्यानुसार. आता या मालाचं तुम्ही काय करणार?
हा माल सर्व शेताच्या बाहेर नेऊन टाकून देणे, जनावरे खात नाही याला सर.
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अक्षरशः केळी पूर्ण त्यांच्या हातातून गेलेली आहे. एका साडेचार एकरापैकी जवळपास त्यांचं पस्तीस टक्के नुक पस्तीसपेक्षा चाळीस टक्के नुकसान झाल्याचं ते सांगतायत. Akshay Gawali, Saam T V news, Akola.
तर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय सरकार त्यांना त्या त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून मदत करणार का हे पाहावं लागणार आहे आणि या प्रक्रियेला किती वेळ लागतोय याची अपडेटही घेत राहू. तुर्तास राज्यभरातील इतरही बातम्यांचा वेगवान आढावा छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरच्या माध्यमातून. राज्यात अवकाळी पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तसंच गारा पडण्याची शक्यता आहे. पुढील चार दिवस वातावरण ढगाळ राहणार असल्याचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. सांगलीत खानापूर, तासगाव आणि वाळवा तालुक्यात अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. खानापूर आणि तासगाव तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. दिवसभर उन्हाचा चांगलाच कडाका बसत होता, पण संध्याकाळी अचानक वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आणि त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेला उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला. नागपुरामध्ये मध्यरात्री वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. दिवसभर ढगाळ वातावरण असल्यानं तापमान पाच पूर्णांक पाच अंशांनी खाली आलं. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. लातूर शहरासह ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे शहरातील व्यापाऱ्यांची चांगलीच धांदल उडाली आहे. दरम्यान अवकाळी पावसामुळे काढणीला आलेल्या शेती पिकांचं आणि आंबा फळबागांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. पुढचे दोन दिवस लातूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे.
कोल्हापुरातही पावसानं हजेरी लावली. पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी, चंदगड, आजरा या परिसरात पाऊस झाला. अनेक ठिकाणी नुकसान झाल्याचं समजतंय. तर पंढरपूरला मेघगर्जनेसह वादळी वारा आणि पावसानं झोडपलंय. दहा ते पंधरा मिनिटं झालेल्या पावसानं रस्त्यावरती पाणीच पाणी झालं. काल दिवसभर उकाडा जाणवत होता, पण संध्याकाळी अचानक वातावरणात बदल झाला आणि अवकाळी पाऊस आल्यामुळे काही प्रमाणात नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना याचा फटका बसलाय. बेदाण्यावरती परिणाम झाल्याचं कळतंय. मुंबईत विचित्र तापमान अनुभवायला मिळत आहे. मुंबईच्या अनेक भागांमध्ये पावसाच्याही सरी बरसल्या आहेत, तर मुंबई आणि परिसरामध्ये ढगाळ वातावरणामुळे असह्य उकाडा जाणवतोय. आजही मुंबईमध्ये वातावरण ढगाळ राहणार असून पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तर तापमानाचा पारा पस्तीस ते सदतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहणार आहे. रायगड जिल्ह्यात दोन ते तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे आणि त्यातच हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या येलो अलर्टमुळे आंबा उत्पादक धास्तावलेत. हाती आलेला आंबा, काजूचं पीक गळून पडण्याची शक्यता आहे. अवकाळीमुळे रोगाचा प्रादुर्भाव होण्याची भीती व्यक्त केली आहे. तर थेट नागपुरात आपण जातोय. नागपुरातून मोठी बातमी आहे ती म्हणजेच नागपूर दंगलीनंतर गुप्तचर विभाग आता अलर्ट मोडवरती आलेला आहे. राज्यातील आठ मुस्लिम संघटनेवरती पोलिसांची नजर आहे. आठ संघटनांच्या कार्यक्रम आणि हालचालींवरती बारीक लक्ष ठेवण्यात पोलीस. वहदत इस्लामी सारख्या संघटना या आता पोलिसांच्या रडारवरती असल्याचं कळत आहे. नेमकं ही जी दंगल घडवून आणण्यात आली होती त्यामागे कुणाचा हात आहे याचा तपास पोलीस करताय. जाणून बुजून समाजात तेढ निर्माण करण्यासाठी ही दंगल उफाळली गेली असा संशय पोलिसांकडून आहे आणि त्या संदर्भात ही चौकशी होतीये. तर नागपुरात सतरा मार्च दोन हजार पंचवीस ला काय झालं होतं याचे दृश्य आपण साम टीव्हीवरती सध्या पाहतोय. एकाएकीच मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते नागपूरच्या रस्त्यांवरती आले होते. गल्लीबोळांमध्ये शिरून त्यांनी दगडफेक केली होती, गाड्यांना आग लावली होती आणि अशामध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा त्यांना आवरण्यासाठी बाहेर आला होता. काही ठिकाणी लाठीचार्ज सुद्धा पोलिसांना करावा लागला होता. मात्र ही जी दंगल झाली ती घडवून आणल्याचा संशय व्यक्त केला जातोय आणि म्हणून तपास पुढे जातोय.